हॅपी Valentine डे मैत्रिणींनो. तर आज मी तुम्हाला एक सरप्राईज देणार आहे. तर चला तुम्ही माझ्याबरोबर माझ्या गार्डनमध्ये व्हॅलेंटाईन डे साजरा करूया असं मला वाटतं आहे आणि एक तरी झाड लावूया आपण आजच्या दिवशी असं मला मनापासून वाटतं. तर चला, मला आज जे काही सरप्राईज भेटलं आहे तर तुम्हाला मी शेअर करते. घेतलेले आहेत. तर आता मी तुम्हाला दाखवते मी गुलाबाचं झाड कसं लावते ते. आणि त्याच्यामध्ये हे माझं खत आहे, तर ही लिंबोणीची पावडर आहे, हे फंगीसाईड पावडर आहे, हळद आहे आणि ही दालचिनीची पावडर आहे. तर हे एवढ्यासाठी असं सगळं मिक्स करून घ्यायचं मैत्रिणींनो, की आपल्या झाडांना फंगस वगैरे लागू नये. आणि हे माझं शेणखत आहे मैत्रिणींनो. तर शेणखत पण आपल्या गुलाबाच्या झाडासाठी खूप गरजेचं असतं, कारण गुलाबाच्या झाडाला जास्त खाद्य लागतं, त्याच्यामुळे मी एवढंसं शेणखत पूर्ण टाकणार आहे. तर अशा प्रकारे सकाळी सकाळी मला छान असं गुलाबाचं झाड, दोन कळ्या आहेत त्याला, हे बघा मैत्रिणींनो, असं भेटलेलं आहे आणि इतकं छान वाटतंय मला. म्हटलं चला सकाळी उठल्या उठल्या छान असं गिफ्ट भेटलं, तर आता आपण त्याचं लावून घेऊया गुलाबाचं झाड. आणि आज व्हॅलेंटाईन डे आहे, तर याच्यासाठी मला छान असं गिफ्ट भेटलं आहे, तर म्हटलं तुमच्याशी शेअर करावं आणि मी ते आजच लावणार आहे. म्हणून सकाळी सकाळी एवढं सुंदर माझं जे काम मला जे आवडतं झाडं लावायला ते मी करत आहे. तर आता आपण दाखवते मी तुम्हाला कसं लावते ते. मी ती खत मिक्स करून घेते, हे सगळी पावडर वगैरे मी मिक्स करून घेते व्यवस्थित. आणि त्याच्याचमध्ये शेणखत पण मी मिक्स करून घेते. हे सगळं असं मिक्स करून घ्यायचं मैत्रिणींना. हे बघा थोडं जास्त झालं म्हणून काढून घेते इकडच्या साईडला आणि टाकून घेते मी सगळं परत मिक्स करून. तर हे बघा अशा पद्धतीने आपण कुंडी भरून घेत आहोत.
अशी आपण कुंडी भरून घेत आहोत मैत्रिणींनो. ती छान वाटतं आणि गरजेचं आहे मैत्रिणींनो. आपले कोरोनाच्या काळात आपल्याला लक्षातच आलं असेल की आपल्याला ऑक्सिजन किती गरजेचा असतो आणि हा आपल्याला झाडांच्यापासून मिळतो. तर मला असं वाटतं की छोटीशी का छोटीशी आपली बाल्कनी असेल तर प्रत्येकीनं एक तरी झाड आज निदान आजच्या दिवशी गुलाबाचं तरी झाड लावून घ्यावं. गुलाबाचं झाड आणि गुलाब एकच किमतीला मिळतं, त्यापेक्षा एक छान अशी कुंडी आणावी आणि मस्त असं गुलाबाचं झाड लावून घ्यावं, आपला व्हॅलेंटाईन डे साजरा करून घ्यावा असं मला वाटतं. तर ह्याच्यासारखा आनंद नाही आहे मैत्रिणींनो, खूप छान वाटतं. एखादं तरी झाड आज लावावं. मी नाही म्हणत की गुलाबच लावावा, तुम्हाला जे आवडेल ते लावा, पण असा आपला व्हॅलेंटाईन डे छानपैकी आपल्या भारतीय संस्कृतीने एक तरी झाड लावून साजरा करावा असं मला वाटतं. तर हे मी असं भरून घेते. सकाळी सकाळी मी तुम्हाला हा व्हिडिओ लगेच शेअर करणार आहे. मी तुम्ही संध्याकाळी एक तरी झाड घेऊन अशा प्रकारे आपलं. तर हे बघा मैत्रिणींनो, माझ्या गुलाबाची कळी आणि हा खूप असं सुंदर मला गुलाब भेटलेला आहे. आणि हा पण अशा प्रकारे मी आज माझा व्हॅलेंटाईन डे माझ्या गुलाबांच्या बरोबर साजरा करत आहे आणि तुम्ही पण एक झाड लावून साजरा करावा असं मला वाटतं. तर.